सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलच्या हृदयरोगतज्ञ तथा सर्जन डॉक्टर विशाल खंते व संपूर्ण टीमने मूळचे धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील रहिवासी असलेल्या 50 वर्षीय हृदयरोगाने ग्रस्त रुग्ण भुजंग बिडगे यांच्यावर सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटल येथे यशस्वीरित्या अत्याधुनिक मिनिमली इन्व्हेसिव्ह हार्ट सर्जरी म्हणजेच बायपास हृदय शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली.
विशाल खंते, यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादला काम करतो, हैदराबादला. मी हार्ट सर्जरीमध्ये स्पेशलाइज्ड आहे. मी रेग्युलरली ओपन हार्ट सर्जरी, हार्टचे होल बंद करणे, व्हॅल्व चेंज करणे, लहान मुलांचे हार्टचे ऑपरेशन, त्याच्यात स्पेशलाइज्ड आहे. नांदेडला मी दर फर्स्ट वेनसडे, प्रत्येक महिन्याच्या फर्स्ट वेनसडेला येणार आहे. माझ्या स्पेशालिटी आहे की ओपन न करता हार्ट, जसे रेग्युलर ओपन हार्ट सर्जरी करतात तसं न करता कॅमेरानी छोट्या चिऱ्यानी ऑपरेशन करणे ही माझी स्पेशालिटी आहे. त्याचं जिवंत उदाहरण आमच्याकडे एक पेशंट बिळवे साहेब आमच्याकडून एक महिन्यानंतर आधी ऑपरेशन करून गेलेले आहे. यात पेशंटला कम्फर्ट आणि रिकव्हरी फास्ट ही त्याची बेनिफिट आहे. त्यात एवढ्या चिऱ्यानी ऑपरेशन होऊन पेशंट लवकर घरी जातात. पेशंटला जी मोठ्या ऑपरेशनची, ओपन हार्ट सर्जरी आणि मोठ्या ऑपरेशनची भीती आहे, जो डर लगता है कि बड़ा ऑपरेशन करना है, मेरा क्या होगा, वो डर नहीं रहेगा. पेशेंट जल्दी से रिकवर हो के घर जाके काम कर सकते हैं. यंग बच्चे जिनमें हार्ट में होल है एंड ऑल वैल्व चेंज करना है, जिनको ऑपरेशन के बाद शादी का प्रॉब्लम आता है, एम्प्लॉयमेंट प्रॉब्लम आता है, वो चीज़ें कम होंगे. पेशेंट स्कूल जाना या शादी करना या वापस काम पे जाना, ये उनका बेनिफिट हो सकता है. इसलिए यशोदा हॉस्पिटल हम we are committed for the best treatment. Thank you.